नमस्कार, katkars home मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. चवीला अतिशय सुंदर, वर्षभर टिकून राहणारे तसेच जेवणाची व जिभेची चव वाढवणारे आंब्याचे व्हिनेगर घालून केलेले गोड लोणच्याची नवीन रेसिपी आज मी करून दाखवत आहे. तर चला रेसिपी करण्यास सुरुवात करूया. जून झालेले म्हणजे पाडाला आलेले आंबे पाचशे ग्रॅम सोलून त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. चारशे ग्रॅम गूळ चिरून घेतला आहे. ते आपण दोनशे एम एल व्हिनेगर घ्यायचं आहे. पन्नास ग्रॅम मनुका स्वच्छ धुवून त्या वाळवून घेतल्या आहेत. पाच काळे सुकलेले खजूर म्हणजेच खारीक यासुद्धा स्वच्छ धुवून आपण त्या वाळवून त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. इथे आठ बदाम पाण्यात भिजत ठेवून तेही आपण सोलून उभे चिरून घेतले आहेत. ते चार मिरच्यांचे आठ तुकडे आपण करून घेतले आहेत. एक टीस्पून मिरची पावडर घेतली आहे. वीस पाकळ्या आपण लसूण सोलून त्याच्या पाकळ्या करून घेतल्या आहेत. एक टेबलस्पून मीठ, एक टेबलस्पून मिरी पावडर. ह्या सर्व साहित्यामध्ये हे लोणचं आपण आज बनवायचं आहे. एक बाऊल घेऊन त्यामध्ये आपण एक खारीकाचे तुकडे, मनुका, बदामाचे काप या तिन्ही वस्तू आपण व्हिनेगरमध्ये पंधरा मिनिट भिजत ठेवायचे आहेत. आता आपण गॅस ऑन करून एक कढई ठेवून द्यायची आहे. त्यामध्ये शंभर एम एल आपण व्हिनेगर घालून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये आंब्याच्या फोडी घालणार आहोत आणि त्या आपण व्हिनेगरमधून शिजवून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर आपण ह्या आंब्याच्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनिटे आपण यावर झाकण ठेवून देऊया. आता आपण झाकण काढून घ्या घेऊया. फोडी आपल्या व्यवस्थित अशा शिजल्या आहेत.
आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्या आंब्याच्या फोडी थंड होऊ द्यायच्या आहेत. प्लेटमध्ये आपण आंब्याच्या फोडी काढून घेतल्या आहेत. पुढील कृतीसाठी आपण तीच कढई वापरत आहोत. त्यामध्ये आता आपण उरलेलं व्हिनेगर घालून घ्यायचं आहे. आपण या लोणच्यासाठी दोनशे एम एल व्हिनेगर वापरणार आहोत. यामध्ये आता आपण मिरचीचे तुकडे, मिरची पावडर, मीठ, गूळ, मिरीपूड, लसूण पाकळ्या तीन इंच घेतला आहे, सोलून त्याचे असे काप करून घेतले आहेत, ते सुद्धा आपण यामध्ये घालायचे आहे. आता आपण सतत असं ढवळत राहायचं आहे जोपर्यंत आपला हा घट्ट असा पाक होत नाही. अतिशय टेस्टी अशी ह्या लोणच्याची रेसिपी आहे. नक्की तुम्ही घरी करून बघा, नक्की ट्राय करा. खूप छान रेसिपी आहे, हेल्दीसुद्धा आहे. साधारण पाक आपला आता घट्ट होत आला आहे. यामध्ये आता आपण बदाम, मनुका आणि खारीक हे व्हिनेगरमध्ये भिजत ठेवलेले आता त्यामध्ये आपण घालून घ्यायचे आहे. आंब्याच्या फोडीसुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे एकसारखं ढवळत आपण मुरांब्याच्या पाकासारखा आपण हा पाक करून घ्यायचा आहे. पाहू शकता आपला पाक घट्ट होत आला आहे. इथे मी चारशे ग्रॅम गूळ वापरला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. तर साखरेतसुद्धा हा साखरेतसुद्धा हे लोणचं तुम्ही करू शकता. यामध्ये आपण बिलकुल तेलाचा वगैरे वापर केला नाही, पूर्ण आपण व्हिनेगरमध्येच हे लोणचं तयार केलं आहे. दोनशे ग्रॅम दोनशे मिलीग्रॅम आपल्याला व्हिनेगर या लोणच्यासाठी लागला आहे. आणखीन आपण दोन ते चार मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे.
चला आता आपलं लोणचं बनवून तयार झालं आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त असं आपलं लोणचं तयार झालं आहे. खूप हेल्दी आणि खूप टेस्टी असं हे लोणच्याची रेसिपी आहे. आता आपण गॅस बंद करू. थोडं लोणचं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मी एका बाउलमध्ये काढून सर्व करणार आहे. हे लोणचं तुम्ही वर्षभर करून स्टोअर करू शकता आणि हवे तेव्हा तुम्ही ते जेवणाबरोबर त्याचा उपयोग करू शकता. तर माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की करा. बाजूचे बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून माझ्या रेसिपीज तुम्ही पाहू शकाल आणि लाईक व शेअर करा. धन्यवाद.